ओम ह्रीं महालक्ष्मी देवी नमः. श्री लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावे, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुखासमाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात, त्यांना उत्तम फळ मिळते. तर व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमले नाही, कार्तिक महिना संपला की मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या महिन्याला अधिक महत्त्व आहे. तर यंदा मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू झालेला आहे. तर यावेळी 4 मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे. तर पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा 5 डिसेंबर 2024 म्हणजे उद्या असणार आहे. श्री महालक्ष्मी महात्म्य हे व्रतकथा आपण जी वाचत असतो, या कथेमध्ये आपल्याला हे सर्व किंवा या पुस्तकामध्ये आपल्याला हे सर्व नियम आणि त्याचबरोबर पूजा कशी करायची, पूजा कशी मांडायची, उद्यापन कसं करायचं, त्याचबरोबर या पूजेसाठी लागणारा सर्व साहित्य याची सर्व माहिती या पुस्तकामध्ये दिलेली असते. त्याचप्रमाणे आपण उद्या पूजा करणार आहोत, त्याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. मार्गशीर्ष गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. त्यानंतर व्रताचा संकल्प करायचा आहे. महालक्ष्मीचा घट मांडण्यापूर्वी ती जागा स्वच्छ करून पाटाभोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि याच्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीच्या पावल्यांचा समावेश करायचा आहे. सर्वप्रथम देवपूजा करायची आहे. तर इथे पहा, आपल्याला जशी पूजा मांडायची आहे तशी आपण मांडू शकतो. बऱ्याच जणींना खूप साजसजावट करण्याची आवड असते, त्यांनी आपापल्या पद्धतीने ही पूजा मांडणी करायची आहे. फक्त आपल्या मनामध्ये श्रद्धेचा भाव महत्त्वाचा, आपल्या पद्धतीने आपण पूजा मांडायची आहे. तर या दिवशी आपल्याला पूजेला लागणाऱ्या साहित्याची माहिती मी तुम्हाला थोडक्यात करून देते. तर या दिवशी आपल्याला सर्वप्रथम लागणार आहे तो म्हणजे श्रीफळ आपल्याला लागणार आहे. वरती लावण्यासाठी आपल्याला मुखवटा घ्यायचा आहे. मुखवटा नसेल तरी तुम्हाला फक्त श्रीफळालाही तुम्ही सुशोभित करून घेऊ शकता. इथे पहा, देवीच्या ओटीचंही आपल्याला साहित्य घ्यायचं आहे, त्याचीही माहिती व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आपल्याला ओटी भरण्यासाठी एक श्रीफळ लागणार आहे आणि कलशावरती ठेवण्यासाठी एक श्रीफळ लागणार आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, माता लक्ष्मीचा तुमच्याकडे जर फोटो असेल तर पूजेमध्ये ठेवायचा आहे. आणि हे काहीच नसेल तर आपले जे कथा पुस्तक असतं त्याच्यावरती आपल्याला माता लक्ष्मीचं चित्र असेल तेही आपण व्यवस्थित मांडून त्याचीही पूजा करू शकतो. माता लक्ष्मीच्या आवडीच्या वस्तू म्हणजे असेल श्रीयंत्र, दक्षिणावर्ती शंख, कमळगट्ट्याची माळ, त्याचबरोबर कवड्या ह्या किंवा गोमती चक्र, अक्षदा, हळद, कुंकू, पंचामृत, 5 प्रकारचे आपल्याला 5 फळं घ्यायची आहेत. ओटीचं सर्व साहित्य घ्यायचं आहे. याच्यामध्ये मुख्यत्वे आपल्याला देवीच्या शृंगाराचं साहित्य, एक ब्लाऊज पीस किंवा एखादी कॉटनची साडी, त्याचबरोबर तांदूळ हे सर्व आपल्याला ओटीच्या साहित्यामध्ये घ्यायचं आहे. चौरंगावरती किंवा पाटावरती आपण असं लाल वस्त्र अंथरणार आहोत. त्यावरती थोड्याशा अक्षदा टाकून त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे आणि यानंतर आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तर इथं माझ्याकडे असा लक्ष्मी दीप आहे, तर त्याच्यावरतीही मी हळदी कुंकवाने त्याचीही सजावट केलेली आहे. तर सर्वप्रथम आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल आपल्याला वाहून घ्यायचं आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि हे दीपा, माझी पूजा होत आहे तोपर्यंत असाच शांत तेवत राहत अशी आपल्याला हात जोडून दिव्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तिथेच बाजूला आपल्याला अष्टदल कमल काढून घ्यायचा आहे किंवा तांदळाचा असा गोलाकार काढला तरीही चालेल. अष्टदल कमल काढून त्याच्यावरती आपल्याला कलशाची मांडणी करायची आहे. अखंड अक्षदा आपल्याला याच्यासाठी घ्यायच्या आहेत. तर अष्टदल कमल झाल्यानंतर त्याच्यावरती आपण हळद कुंकू वाहणार आहोत आणि त्याच्यावरती आपल्याला कलश मांडायचा आहे. तत्पूर्वी इथे माझ्याकडे लक्ष्मी मातेचा फोटो आहे, तर अक्षदांवरती त्या फोटोचीही मी स्थापना करणार आहे. तर सर्वप्रथम आपण गणेशाचं पूजन करणार आहोत आणि या दिवशी विनायक चतुर्थीही आहे, त्यामुळे आपल्याला पंचोपचार पद्धतीने गणपती बाप्पांचीही पूजा करून घ्यायची आहे. सर्वप्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, त्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने आपण अभिषेक घालून घ्यायचा आहे. स्वच्छ कोरड्या कपड्याने आपण गणपती बाप्पांची मूर्ती पुसून घेऊयात. दोन विड्यांच्या पानांवरती अक्षदा ठेवून त्याच्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. अभिषेक घालत असताना मुखामध्ये सतत ओम गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणत आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. तुम्ही जर तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची पूजा आधीच केली असेल तर अशी वेगळी पूजा मांडणीमध्ये गणपती बाप्पांची पूजा करण्याची गरज नाही. तर सर्वप्रथम आपण देवघरामध्ये जर गणपती बाप्पांची पूजा केली असेल तर तिथे हळदी कुंकू वाहून आपण पूजेला सुरुवात करायची आहे. तर इथे पहा, गणपती बाप्पांना हळद कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून आपण गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा संपन्न करणार आहोत. त्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याला ताम्हणामध्ये घ्यायची आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती सर्वप्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः. मुखामध्ये आपण माता लक्ष्मीचा मंत्र जाप करत पूजा करून घ्यायची आहे. तर माता लक्ष्मीवरती पंचामृताने अभिषेक झाल्यानंतर परत एकदा आपल्याला स्वच्छ पाण्याने माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक घालून घ्यायचा आहे. दोन विड्याची स्वच्छ पानं घ्यायची आहे, त्याच्यावरती आपल्याला अक्षदा टाकून त्याच्यावरती हळदी कुंकू सर्वप्रथम व्हायचं आहे. पांढऱ्या आपल्याला अक्षदा कधीही देवाला किंवा देवपूजेमध्ये वापरल्या जात नाहीत. त्याला हळदी कुंकू लावून किंवा त्याच्यावरती हळदी कुंकू लावून मगच त्या अक्षदा आपल्याला वापरात घ्यायच्या आहेत. माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावून आपण फूल अर्पण करणार आहोत. त्यानंतर जे तुम्ही फोटो घेतलेला आहे त्याच्यावरतीही मी इथे पहा महालक्ष्मीचा फोटो आहे, त्याचबरोबर सरस्वती देवीचा, गणपती बाप्पांचाही याच्यामध्ये फोटो आहे. तर या सर्व देवांना आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे मी हार आणलेला आहे तर तो फोटोला हार घालून घेते. त्यानंतर आपल्याला कलश मांडणी करायची आहे. तर कलशावरती ओल्या कुंकवाच्या साहाय्याने आपल्याला असं स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे. स्वस्तिक बनवल्यानंतर आपल्याला कलशावरती ओल्या कुंकवाच्या साहाय्याने असे 5 नाम ओढायचे आहेत. खूप छान आणि सागर संगीत असे आपण पूजा किंवा सजावट करू शकतो. त्यानंतर हा कलश आपण जे अष्टदल कमल बनवलं होतं त्याच्यावरती आपल्याला ठेवून द्यायचा आहे. याच्यावर मध्ये आपल्याला पाणी आधी ओतायचं आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, एक फूल, थोड्याशा दुर्वा आपल्याला या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. तर एखादा आंब्याचा ढाळा किंवा तुम्ही विड्याची 5 पानं इथे कलशावरती ठेवू शकता. कलश सजवण्यासाठी असं कलशाला बांधण्यासाठी वस्त्र मिळतं. तर बाजारामध्ये असे वस्त्र भरपूर आता आलेले आहेत. तुम्ही वस्त्र नाही जरी लावलं तरीही चालू शकतं. तर इथे पहा आपण जे श्रीफळ घेतलेलं आहे तर ते सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने धुवूनच घ्यायचं आहे. त्यानंतर ते पूजेमध्ये मांडायचं आहे. श्रीफळालाही आपण हळदी कुंकू लावणार आहोत. त्यानंतर मुखवटा लावायचा आहे. बाजारामध्ये असे मुखवटे आता खूप आलेले आहेत. जरी मुखवटा नसेल तरी तुम्ही श्रीफळाला हळद, कुंकू, नथ, टिकली हे सर्व लावून तुम्ही श्रीफळालाही सजवू शकता. तर इथे पहा मी छान असा मुखवटा श्रीफळाला लावून घेतलेला आहे. मुखवट्याला मी ही हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. तुम्हाला जशा प्रकारे ह्या मुखवट्याला किंवा ह्या कलशाला सजवता येईल जेवढं तेवढं छान आणि आपल्याला पूजा करायलाही खूप छान वाटतं. वेणी किंवा गजरा जे काही उपलब्ध असेल त्याने आपल्याला माता लक्ष्मीचा साजशृंगार करायचा आहे.
ते पहा.
श्री महालक्ष्मी महात्म्य हे व्रतकथा पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये व्रताची सर्व आणि संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्रताचे नियम दिलेले आहेत. पूजाविधी आणि पूजा मांडणी ही या सर्व गोष्टींची माहिती या पुस्तकामध्ये तुम्हाला नक्कीच मिळेल. तर व्रत करणाऱ्याने गुरुवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे व निर्मळ अंतकरणाने पूजाविधी करावा. दिवसभर उपवास करावा, रात्री भोजन करावे. तर या दिवशी काही आकस्मिक अडचण असेल तर दुसऱ्या कोणाकडूनही तुम्ही पूजा आरती करून घेऊ शकता. आपण उपवास करायचा आहे. एकादशी, शिवरात्री या अन्य उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करावी, कहाणी वाचावी किंवा ऐकावी. व्रतपूजा व कहाणी ऐकण्यास शेजारी पाजारी बोलवावे. सायंकाळी गायीची पूजा करावी. गोग्रास द्यायचा आहे आणि उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनींना अथवा 7 कुमारिकांना हळदी कुंकू देऊन एक एक फळ आणि या व्रतकथेची एक एक प्रत द्यायची आहे. शक्य असल्यास ब्राह्मणांना शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांना नमस्कार करायचा आहे. नंतरच आपण भोजन करायचं आहे. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती झाल्यावर सर्वांना प्रसाद द्यायचा आहे. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून या व्रतास सुरुवात करून ते अखंड वर्षभर पाळून शेवटी उद्यापन करायचं आहे. तर या व्रतकथा पुस्तकामध्ये हे सर्व व्रताचे नियम दिलेले आहेत, त्याचबरोबर पूजेची मांडणीही याच्यामध्ये दिलेली आहे. माता लक्ष्मीच्या आवडीच्या गोष्टींची किंवा आवडीच्या वस्तूंची पूजा इथे तुम्हाला करायची आहे. तर इथे पहा, माता लक्ष्मीचं आसन म्हणजे श्रीयंत्र इथे मी पूजेमध्ये त्याचीही मांडणी केलेली आहे. श्रीयंत्राला आपल्याला लाल गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे. कमळगट्ट्याची माळ ठेवू शकता, गजांत लक्ष्मी ठेवू शकता. दक्षिणावर्ती शंख आपल्याला इथं ठेवायचा आहे, कवड्या ठेवायच्या आहेत. माता लक्ष्मीच्या सर्व आवडीच्या गोष्टींचा समावेश इथे आपल्याला पूजेमध्ये करायचा आहे. माता लक्ष्मीसमोर आपल्याला विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवायचा आहे. देवीपुढे विडा म्हणून आपल्याला खाऊची 2 पानं घ्यायची आहेत, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा, एक सुपारी ठेवायची आहे. खारीक, खोबरं, त्याचबरोबर बदाम, रुपयाचं नाणं हे सर्व आपल्याला या विड्यावरती ठेवायचं आहे. विड्याला हे हळदी कुंकू वाहून आपल्याला फूल व्हायचं आहे. देवीची ओटी भरायची आहे. तर इथे ओटीविषयी अनेक प्रश्न आलेले होते. तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी तेच ओटीचं साहित्य वापरून तुम्ही देवीची ओटी भरू शकता किंवा एखाद्या म्हणजे जे 4 मार्गशीर्ष गुरुवार आहेत त्यातील एका गुरुवारी तुम्ही देवीची ओटी भरू शकता. तुमच्या घराच्या आसपास जर देवीचं मंदिर असेल तर तिथेही जाऊनसुद्धा तुम्ही देवीची ओटी भरू शकता. तर ओटीमध्ये तुम्ही साडीचाही वापर करू शकता किंवा एखादा खण घेऊ शकता. त्याच्यावरती आपल्याला देवीच्या साजशृंगाराचं साहित्य ठेवायचं आहे. याच्यावरती आपल्याला गहू किंवा तांदूळ घ्यायचे आहेत. त्याच्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असायला हवी. त्यानंतर या सर्व वस्तू आपल्या ओंजळीत घ्यायच्या आहेत. आपल्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभा राहून देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. ओटीचे सर्व साहित्य आपल्याला देवीच्या चरणी अर्पण करायचं आहे. देवीला अर्पण केलेली साडी शक्य असल्यास स्वतःही आपण ती वापरू शकतो. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करू शकतो. पूजा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळीही त्याची मांडणी करू शकता. व्रतकथा आपल्याला त्याचं वाचन करायचं आहे. त्यानंतर देवीची आरती करायची आहे. देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. सर्वांना आपल्याला प्रसाद वाटप करायची आहे. संध्याकाळी माता लक्ष्मीला पूजा करून आपण मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतरच आपण भोजन करायचं आहे. शुक्रवारी सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करायचं आहे. कलशातील पाणी तुळशीत ओतायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा आहे. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनेमाने करेल तो सदैव सुखी राहील. त्या वचनावरती विश्वास ठेवा.
श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव सर्वांनी घ्यावा. उतू नये मातू नये, घेतला वसा सोडू नये. तर सर्वांनी ही कहाणी वाचावी, ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेने त्यांचं घर सदैव फुलावं. शुक्रवारी पूजा कशी विसर्जन पूजेचं करायचं आहे याचीही माहिती मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजाविधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असे एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.